कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही म्हणता शासनाकडे पैसे नाही, तिजोरीमध्ये पैसे नाही आणि तुम्ही वेगळ्या प्रकारच्या तरतुदी करता. लाडक्या बहिणीला पैसे द्यायला आमचा विरोध नाही आहे, पण लाडका भाऊ लाडकी बहीण या योजनांसोबत सुद्धा जो कर्मचारी तुमच्याकडे 24 वर्षापासून नोकरी करतो 58 वर्षापर्यंत आणि तो पूर्ण आयुष्य दिल्यानंतर 58 वर्षानंतर त्यांनी जीवन कसं जगायचं, त्याच्या जीवनासाठी, जीवन जगासाठी तो फक्त pension मागतोय आणि तेवढं शासनाने द्यायला पाहिजे. आणि शासनाने आता कर्मचाऱ्यांची अंत पाहू नये आणि तात्काळ जुनी pension योजना मंजूर करावी. आणि शासनाची लगेच अभ्यास समिती पण नियुक्ती झाली होती, सगळं झालं होतं, पण व्यवस्थितपणे त्या समितीचा अहवाल आला नाही आणि कर्मचाऱ्यांना अद्यापही pension दिल्या गेलं नाही.
शेतकरी आणि कामगारांचे आहे. देशाच्या जनतेचा पैसा
मागणी मान्य नाही झाली तर सर्व एकच आहे की pension द्या तरच खुर्चीवर राहा. तुम्ही जर pension देणार नाही तर खुर्चीवर राहणार नाही. हा एक इशारा मोर्चा आहे. सर्व कर्मचाऱ्यांकडून शासनाला इशारा देण्यात आला आहे की pension द्या, नाही तर खुर्ची सोडा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.